महाविकास आघाडी आणि महायुती अशी थेट लढत होत असलेल्या कोल्हापूर मतदारसंघाचा आता आपण आढावा घेऊयात.
अंबाबाईचा आशीर्वाद असलेली छत्रपतींची भूमी कोल्हापूर कला आणि संगीत क्षेत्रासाठी जितकी प्रसिद्ध आहे तितकीच ती समृद्ध वैचारिक, सामाजिक आणि राजकीय वारसा असलेली भूमी आहे. एकीकडे महाराष्ट्राचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपत असतानाच पुरोगामी विचारांची कासही कोल्हापूरनं धरून ठेवली आहे. पश्चिम महाराष्ट्राची संपन्नता असलेल्या कोल्हापूरमधल्या राजकारणाचं ठळक वैशिष्ट्य म्हणजे इथं राजकीय पक्षांपेक्षा घराणेशाहीच्या गटातटांचं राजकारण अधिक चालतं. सांगलीप्रमाणेच ऊस आणि साखर कारखानदारीचं तसंच सहकारी दुग्ध संस्थांचं राजकारण यामुळे घराणी आणि परंपरागत राजकारण इथे महत्त्वाचं ठरतं. कोल्हापूरचं सर्वात मोठं घराणं मानल्या जाणाऱ्या शिवछत्रपतींचे वंशज छत्रपती शाहू महाराजांना यावेळी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनंही त्यांना पाठिंबा दिला आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीनंही त्यांनाच पाठिंबा दिला आहे. महायुतीचा उमेदवार निश्चित व्हायला मात्र वेळ लागला. महायुतीत हा मतदारसंघ शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेला असून शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदे यांच्याशी एकनिष्ठ राहिलेल्या विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनाच इथून पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. मंडलिक घराणंही राजकीयदृष्ट्या वजनदार आहे. त्यामुळे या मतदारसंघात थेट आणि अटीतटीची लढाई होत आहे. सुरुवातीला उमेदवार निवडीबद्दल नाराजी आणि विरोधाचं वातावरण असलं तरीही आता महायुतीतल्या सर्व घटक पक्षांनी मंडलिक यांना पाठिंबा दिला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर दक्षिण, उत्तर यासह करवीर, चंदगड, राधानगरी आणि कागल या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. यापैकी तीन मतदारसंघात काँग्रेसचे तर दोन मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि एक आमदार शिवसेना शिंदे गटाचा आहे. महाविकास आघाडीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ तब्बल एकोणीसशे नव्याण्णव नंतर काँग्रेसच्या वाट्याला आला आहे. कोल्हापूर दक्षिण आणि उत्तरमध्ये काँग्रेसचं वर्चस्व आहे. त्यातही या दोन मतदारसंघांमध्ये करवीरमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी चांगली मोट बांधली आहे. करवीरचे आमदार पी एन पाटील यांची ओळख काँग्रेसचे निष्ठावंत अशी आहे. राधानगरीचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून त्यांनीही मंडलिक यांना समर्थन दिलं आहे. कागल मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ, संजय बाबा घाटगे, समरजित सिंग घाटगे यांचा दबदबा आहे. या तिन्ही नेत्यांनी संजय मंडलिक यांना समर्थन देत महायुतीचा प्रचार करण्याचं जाहीर केलं आहे. मोदींची गॅरंटी, विकास कामं आणि हिंदुत्वाला स्पर्श करणारे मुद्दे यावर महायुतीच्या प्रचाराचा भर आहे. तर शाहू महाराजांबद्दलचा जनतेच्या मनातला आदर, संविधान रक्षण, स्थानिक प्रश्न अशा मुद्द्यांच्या आधारे आघाडीचे नेते मैदानात उतरले आहेत.